हदगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात. मागील अनेक दिवसापासून हदगाव पोलीस स्टेशनला संगीता कदम पीएसआय कार्यरत. पीएसआय संगीता कदम यांनी पोस्को सारख्या गुन्हेगाराला मदत केल्याचा आरोप. पीएसआय संगीता कदम यांच्याकडून वैशिष्ट्य समाजाला काही त्रास नेहमीच होतो याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि त्या कारणाने संगीता कदम नेहमीच चर्चेत राहिलेले आहेत. पोस्को सारख्या गुन्ह्यात सहकार्य केल्यामुळे त्यांच्यावर त्यांना सह आरोपी करण्याची केली मागणी. उपोषणकर्त्यांनी त्यांच्या मालमत्तेची चौकशी करण्याची सीबीआयकडे केली मागणी. पोलीस प्रशासनाने कारवाई नाही केली तर मोठे आंदोलन करण्याचा दिला इशारा. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे पोलीस प्रशासनावरचा उडतोय विश्वास. पोलीस प्रशासनाने अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचे काम करू नये. चौकशी करून कारवाई होणार नाही तोपर्यंत बसणार नाही आम्ही शांत. तहसीलचे नाईक तहसीलदार तामसकर यांनी दिले आश्वासन. संबंधित पीएसआय संगीता कदम यांच्यावर कारवाई करण्यास नाही आली तर मोठे करू आंदोलन. पटेल. तुमच्या मागणीनुसार कारवाई नाही झालेली, यापुढे आपण
आज माननीय तहसीलदार साहेबांना आम्हाला आश्वासन दिले, लेखीमध्ये आश्वासन दिले की तहसीलदार साहेब लवकरात लवकर याच्यावर काहीतरी कारवाई करतील. त्या समाधानकारक आम्हाला साहेबाचं पत्र मिळालं. यापुढे जर कारवाई होत नसेल तर आम्ही असं अजून उपोषण करू आणि लई भव्य मोठ्या संख्येमध्ये करू.
PI Shri Pawar यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. कदम मॅडम इथं आलेले आहेत, पीएसआय. त्यांचं सांत्वन करायला. त्यांनी लवकरच आता उपोषण मागे घेतील.